त्यांच्याकडे पूर्वीचे रेकॉर्ड जर सापडत असतील, किंबहुना अनेक लोकांना मिळणार सुद्धा नाहीये कुणबी प्रमाण. ते ज्याबद्दलच मी अगोदर बोललो आणि सांगितलं की तुम्ही समाजाला नुसतं खुश करण्यासाठी, हो आम्ही सामाजिक मागास सिद्ध केलेलं आहे आणि सामाजिक मागास सिद्ध केल्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण दिलं एसईबीसीच्या माध्यमातून किंवा किंबहुना त्यांच्या डोक्यात ते असेल, पण उद्या परत सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकू शकते नाही. परत एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकू शकते. सर्वोच्च न्यायालय म्हणणार ना, मागच्या वेळी हे सगळे तुमच्या पुढे विषय आम्ही मांडलेले आहेत, या या कारणास्तव आम्ही तुम्ही तुमचं उडवले आम्ही. आता तेच तुम्ही जर त्याच त्याच गोष्टी परत करून यायला लागला, म्हणजे चुका करून यायला लागला, तर ते चालणार नाही. म्हणून सर्वेक्षणाला मी आजही म्हणतो ते सात दिवसापेक्षा पंधरा दिवस काय, दोन महिने काय, चार महिने जाऊन देत, पण करत असताना शॉर्टकट नको, फुल प्रूफ पाहिजे. आणि फुल प्रूफ असल्याशिवाय तुमचं आरक्षण काही टिकू शकत नाही. आणि म्हणून मी दोन वर्षापासून मी मागं लागलोय की आरक्षण म्हणजे सामाजिक मागास सिद्ध करा, सामाजिक मागास सिद्ध केल्याशिवाय आरक्षण मिळू शकत नाही.
पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि असंच पुन्हा पुनरावृत्ती होईल याची भीती वाटते.
आणि मनात ती मला हा शंभर टक्के भीती वाटते, शंभर टक्के भीती वाटते आणि शंका वाटते. कारण का दोन हजार तेराला आम्ही सगळे माझे माझ्या नेतृत्वाखाली त्यावेळी सगळे सगळे समाजातले लोक, संघटनातले सगळे लोक एकत्र आले होते. त्यावेळी पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते, त्यावेळी आरक्षण दिलं, ते टिकलं नाही. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस सोळा काय सतराला मुख्यमंत्री असताना त्यावेळी सुद्धा त्यांनी आरक्षण दिलं, ते सुद्धा समोर इलेक्शन समोर होते म्हणून ते सुद्धा नंतर टिकले नाही. आता सुद्धा तेच परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर ही मनात शंका आणि भीती सुद्धा आहे माझ्यासारख्या जो या चळवळीमध्ये जो काम करतो तो, तर असं होऊ नये म्हणून इलेक्शन नुसतं समोर आहे म्हणून काय ती निर्णय घेण्यापेक्षा मी फुल प्रूफ परत एकदा सांगतोय, आज माझ्या चौथ्यांदा मी हा शब्द वापरायला वापरायला लागलोय, सर्वेक्षण करायचं असेल तर सात दिवसात होईल काय नाही माझ्या पुढे हा प्रश्नचिन्ह आहे. आणि जर होत असेल सुद्धा वेल अँड गुड, चांगली गोष्ट आहे, पण फुल प्रूफ तुम्ही संरक्षण करा, नाहीतर परत त्या समाजाला फसवण्यासारखं होईल. पूर्वी अठ्ठेचाळीस लोकांनी आत्महत्या केल्या, आता या एक एक या तीन चार महिन्यात एक पंचवीस लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि पुढं आत्महत्या हे काय कोणाला परवडणार आहे का? आणि ही आपली संस्कृती आहे का? म्हणून हे फुल प्रूफ आरक्षण, फुल प्रूफ फुल प्रूफ संरक्षण करावं अशी माझी सरकारला सूचना आहे. दोन महिने काय चार महिने घ्या, पण दुसरं नुसतं समाजाला खुश करण्यासाठी सामाजिक मागास सिद्ध करणे हा काय पर्याय नाही. अनेक वेगवेगळे प्रवाह आहेत, कारण का कोकणात तुम्ही गेलात तर त्यांना मराठ्यामधून पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रातनं गेलं तर अनेक लोकांना म्हणतात की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर उत्तम, नाही मिळालं तर आम्हाला एक मराठा मराठामधूनच द्या. मराठवाड्यातली मत वेगळं, परत खानदेशमध्ये वेगळं मत आहे. पण माझं असं म्हणणं आहे शेवटी आरक्षण हे महत्वाचं आहे. तर गरीब मराठ्यातल्या लोकांना जर आरक्षण मिळत असेल कुणबी म्हणून तर कुणबी प्रमाणपत्र देऊन करा, जर त्यांच्याकडे पूर्वीचे रेकॉर्ड जर सापडत असतील. किंबहुना अनेक लोकांना मिळणार सुद्धा नाहीये कुणबी प्रमाणपत्र, म्हणून तुम्हाला एक वेगळं मराठा आरक्षण सुद्धा एक पॅरलली हे तुम्हाला करावंच लागेल. कारण का सगळेच काही खुश होऊ शकत नाहीत कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून, कारण का तुमच्या कुठेतरी रेकॉर्ड पाहिलं ऑफिशियली, कुठेतरी नोंद पाहिजे आणि नोंद असल्याशिवाय तुम्हाला ते कुणबी प्रमाणपत्र मिळू शकणार नाही. पण बाकीच्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही, ज्यांच्याकडे कुठलाच रेकॉर्ड नाही, कुठलेच दाखले नाहीत, त्यांना तुम्हाला मराठा एक वेगळा प्रवर्ग करून आरक्षण द्यावं लागेल. मग त्याला त्याचे सुद्धा वेगवेगळे टप्पे आहेत. ते पन्नास टक्क्याच्या आत आहेत, पन्नास टक्क्याच्या वर, पन्नास टक्क्याच्या वर जर जायचं असेल त्याला अनेक अडथळे आहेत. ते अडथळे मी नेहमी मी बोलत आलेलो आहे. परवा मी दिल्लीत सुद्धा ती मीटिंग त्या संदर्भात घेतली होती. पन्नास टक्क्याच्या आत द्यायचं असेल त्याला वेगळे वेगळे अडथळे आहेत. त्याच्यासाठी एक वेगळी समिती म्हणा, एक वेगळं सगळ्यांना या सगळे विषय माहिती आहेत. म्हणजे मला तेच तेच बोलावं त्यातले वेळ घालवण्यात काही पॉईंट नाही.
पण ओबीसी मधून द्यायला छगन भुजबळांचा विरोध आहे. प्रखरपणे जाणवतो.
आणि त्यांना तुम्ही जरा बाजूलाच ठेवा. माझा उलटा असं मत आहे की ओबीसी आणि मराठा हा वाद होऊ नये, त्याच्यासाठी आपल्याला एक सोपा मार्ग जो असेल, जे आता चालू आहे ते चालू राहून दे, पण इन फ्युचर भविष्यात तुम्हाला जर ह्यातला मार्ग कायम स्वरूपी जर काढायचा असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थाने बिहारसारखं जातनिहाय तुम्हाला सगळी करावं लागेल, संरक्षण करावं लागेल. म्हणजे एकदाच तुम्ही ठरवावं की किती जाती किती म्हणजे वेगळ्या वेगळ्या जातीतल्या लोकांनी त्याचा लाभार्थी झालेले आहेत, किती झालेले नाहीत. कारण का अनेक ओबीसी मध्ये सुद्धा खतखत आहे, अनेक ओबीसी मध्ये सुद्धा खतखत आहे. आमचं आरक्षण दिलं म्हणतात पण आम्हाला आरक्षणचं आम्ही लाभार्थीच नाही आहोत. म्हणून ह्याच्यासाठी परत एकदा बिहारच्या सिस्टम प्रमाणे पूर्ण समाजाचं हे संरक्षण व्हायला पाहिजे, एस सी आणि एस टी सोडून. आणि म्हणून माझी सरकारला राहणार आहे तो बिहार पॅटर्न तुम्ही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.